नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण कुकर अगदी नव्यासारखा साफ कसा करायचा, स्वच्छ कसा करायचा ते पाहणार आहोत. मंडळी, इथे पाहू शकता कुकरची आतील बाजू आणि बाहेरील बाजूला भरपूर असे डाग आहेत आणि हे डाग सहजासहजी निघत नाहीत. बघू शकता खूप काही जुने डाग आहेत. काय झालं की याच्यामध्ये डाळ शिजवली किंवा कोणताही एखादा पदार्थ शिजवला, पाणी एखाद्या वेळेस जर जास्त झाले तर पाणी उतू जाते आणि महत्त्वाचं म्हणाल तर डाळ शिजवताना किंवा पुरणाची डाळ शिजवताना त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकतो. आता या हळदीचे डाग किंवा हे पाणी जेव्हा उतू जाते तर ते डाग असे पडतात, ते सहजासहजी निघत नाही. कुकरच्या झाकणला सुद्धा तुम्ही इथं पाहू शकता भरपूर असे डाग आहेत. आता आपण कुकरचं झाकण आणि कुकरचे हे सो जेवढे पण जुने डाग आहेत ते इथं काढणार आहोत. सर्वात आधी आपण कुकरच्या झाकणची रिंग म्हणजेच इथं बघू शकता शिट्टी आणि रिंग इथं आपण सर्वात आधी काढून घेणार आहोत. तर इथं मी कुकरची रिंग आणि शिट्टी इथं काढून घेतलेली आहेत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप कुठेही करू नका. सर्वात आधी गॅसवरती आपण कुकर ठेवणार आहोत आणि कुकरमध्ये मावेल एवढं पाणी आपण इथं टाकायचं आहे. तर मी इथं तीन ते चार ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. हा कुकर दीड लिटरचा आहे, त्यामुळे छोटा आहे. आता यामध्ये मी तीन ते चार ग्लास पाणी टाकलं. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे ते म्हणजे एक चमचा रोजच्या वापरातील मीठ. मीठ तुम्ही इथं हलकं मीठ किंवा जाड मीठ घेतलं ना तरीही चालेल. त्यानंतर मी इथं घेतलेलं आहे दोन चमचे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घेणार आहे एक चमचा आपल्या घरातीलच खाण्याचा सोडा. सोडा टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला भरपूर असा फेस उकळी यायला सुरुवात झालेली आहे. याच वेळी आपण काय करायचं आहे की कुकरचं झाकण घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे आणि कुकरचे जे झाकण आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे त्याची आतील बाजू आपण पाण्यामध्ये टाकली. आता पुन्हा एकदा आपण हे झाकण असं उलटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा एकदा ह्या पाण्यामध्ये आपण असं पलटी करून घ्यायचं आहे. आता यानंतर जे कुकरमध्ये जेवढं पाणी आहे याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. या कढईमध्ये आपण जे काही सर्व कुकरमध्ये पाणी घेतलेलं होतं या पाण्यामध्ये आपण पुन्हा एकदा कुकर बाहेरील बाजूने असं बुडवून घेणार आहोत. सर्व पाणी टाकून द्यायचं आहे. त्यानंतर कुकर थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण कुकर घासून घेणार आहोत.
तर त्यासाठी कुकरमध्ये अर्धा ग्लास थंड पाणी टाकायचं आहे. एक चमचा इथं लिंबू सत्व घ्यायचा आहे, एक चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे, पोहे खाण्याचा एक एक चमचा. आता यानंतर इथं काय करणार आहोत की याच्यामध्ये आपण लिंबू सत्व वापरलेलं आहे. तर यासाठी मी हातामध्ये, काही जणांना ॲलर्जी असते लिंबू सत्व वापरल्याने चुनचुन होते, यासाठी हाताला आपण हँड ग्लव्ज घालून घ्यायचा आहे किंवा एखादा सॉक्स घालून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने बघा मी हातामध्ये सॉक्स घालून घेतला. आता भांडे घासण्याची जी काही स्क्रबर किंवा सिल्वर कलरची घासणी असेल त्या घासणीने आपण हे कुकर घासून घेणार आहोत. तर गरम पाण्यामध्ये आपण जे काही साहित्य वापरले त्यामुळे अगदी थोडासा फरक या कुकरला झालेला आहे. जे काही जुने डाग आहेत ते अगदी सहज निघण्यास मदत होते. यानंतर आता अशाच पद्धतीने एक पाच ते दहा मिनिटं हा कुकर आपण याच घासणीने घासून घेणार आहोत. आतील बाहेरील बाजूने अशाच प्रकारे मी इथं संपूर्ण कुकर इथं घासून घेतलेला आहे. आता हा कुकर आपण साफ स्वच्छ करून घेऊया. म्हणजेच काय, यावरती आपण पाणी टाकून घेऊया. खूप काही जुने डाग आहेत त्यामुळे सहज निघले जातात. असा प्रयोग तुम्ही नक्की करा. यावरती मी आता पाणी टाकत आहे. संपूर्ण कुकर आतील बाहेरील बाजूने मी इथं स्वच्छ करून घेतलेला आहे. पाणी टाकल्यानंतर तुम्ही इथं फरक पाहू शकता. कुकरचा आतील जो काही लालसर भाग होता, जळालेले बाहेर जे आतून किंवा डाग होते ते देखील अगदी सहज निघलेले आहेत. हा कुकर इथं ॲल्युमिनियमचा आहे. तुम्ही पाहू शकता याला जेवढे डाग आहेत तेवढे डाग कमी झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे इथं कुकर संपूर्ण आपण साफ करून घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेला आहे. आता यानंतर कुकरचे झाकण आपण स्वच्छ करणार आहोत. तर त्यासाठी देखील तेच पाणी मी थोडंसं ठेवलं होतं. आता भांडे घासण्याची जी काही घासण आहे घासणी, त्यानंतर याच घासणीने आपण स्क्रबरने आणि शक्यतो सिल्वर कलरची जी घासणी असते ना त्याच घासणीने हे झाकण आणि कुकर आपण स्वच्छ करून घेतलेले आहे. तर मंडळी इथं पाहू शकता अगदी नव्यासारखे हे कुकर दिसत आहे. स्वच्छ अगदी संपूर्ण शंभर टक्के साफ झालेला आहे. तुम्ही पण हा प्रयोग एकदा नक्की करून पहा, खरंच खूप इफेक्ट झालेला आहे. आणि त्यानंतर कुकरचे झाकण देखील याच पद्धतीने मी इथं संपूर्ण घासून आतील बाहेरील बाजून स्वच्छ केलेलं आहे. कुकरची शिट्टी देखील इथं पाहू शकता अगदी स्वच्छ केलेली आहे. तर मंडळी तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.